कण्व मुनी आश्रमात परत आले तेव्हा शकुंतला लाजून बाहेर आली नाही, परंतु ऋषींना अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार कळला. ते शकुंतलेला म्हणाले, शकुंतले, माझ्या अनुज्ञे वाचून तू विवाह केलास, अर्थात गांधर्व विवाह धर्माने मान्य केलेला आहे. एवढेच नव्हे तर क्षत्रिय कन्येकरता हा सर्वश्रेष्ठ विवाह होय. तुझा पुत्र महाप्रतापी होईल. तेव्हा शकुंतलेने त्यांच्याकडून उभयतांचे कल्याण होवो असा वर मागून घेतला. यथावकाश शकुंतला प्रसूत होऊन तिला पुत्र झाला. कण्वांनी तिच्या पुत्राचे उत्तम संगोपन केले. हा पुत्र आश्रमातील वन्य प्राण्यांना वठणीवर आणून त्यांच्या पाठीवर बसत असे, त्यांच्यासोबत मनसोक्त धांगडधिंगा घालत असे. त्यामुळे त्याला सर्वजण सर्वदमन म्हणू लागले. काही वर्षांनी तो युवराज पदाला योग्य झाला व आता याला राज्यकारभार शिकवण्याची आवश्यकता आहे हे जाणून कण्व मुनी आपल्या शिष्यांना म्हणाले, सर्व लक्षण संपन्न शकुंतला आणि तिच्या पुत्राची पाठवणी करण्याची वेळ आली आहे. विवाहित स्त्रिया जास्त काळ माहेरी राहिल्या तर जगाला ते रुचत नाही. त्यांच्या पतिव्रता धर्माला ते कलंक लावतात. तेव्हा तुम्ही या दोघांना अविलंब हस्तिनापुरी घेऊन जा.